कृष्णारी माझ्या युट्यूब चॅनलाचे तुमचे स्वागत आज आय आम्ही गोवा ते पंढरपूर वारीक सुरू करतात सकाळी सातां सुमार पांगळेकार देवाक आणि हनुमानाक नाल दौरून तसे सांगणे घालून आम्ही वारीक वचपासून सरले गावातले खुपशे मंडळी वाटेर वारीक सोडपले ऑलमोस्ट चाळीस मिनटं झाल्या आम्ही आता सारखे उंदीर ब्रिज क्रॉस केला ऑलमोस्ट दोन किलोमीटर स्मर चले आता नामस्मरण करीत पुढे चलत असा आमक सोडपाली गेमवली सगळं परत परतीची वाट धरल्या आयज आमका बांदोड्या हो हो, पर ते पर्यंत ऑलमोस्ट थर्टी एट किलोमीटर्स जाय पोया पावतात ते मुळगाव आयज थर्टी एट किलोमीटर्स चलोन फाल्याच्या मुळगांव वारकरी संस्थेची पंदरावी वारी सुरू करतले आम्ही चलपाक ती बद्द पांच तारखेक पंढरपूर पावतले सध्या आम्ही कुंय बायपासार पावल्या आता कुंड बयपासार पावल्या म्हटल्यार आमकां पयलीं भोमा स्टॉप जाय घेऊक खुबशे लोकांनी आपल्या घरात पांय लायन चला म्हणून सांगला दनपारचें जेवण आमकां सारमानस हा आसतलें फेरी काढून दुसऱ्या वाटेच्यान चव्हाण मावलीत आमक एर थंयच जेवण दिता तसेच रातचे जेवण आम्हाला आयज रोशन मावली दितलो आता कुणय पावता तेन्ना कुंड गेटीर आता आणि दोग जाण जॉयन जवळपे असा कोण ते तुम्हीच पयात मागीर भोमा मागी पावता म्हटल्यार म्हटल्या जॉयन जॉईन आमकां मागी ते जाऊन आम्ही आता बारा जण डायरेक्ट हा वच मुळगाव आणि सकाळच्यान मागीर वारी सुरू मा का मा राम कांगसर आणि तीग जण आणि हे जात धाकटी माऊली जॉईन जाल्ली आसा तुमी पळोवपाक शकता कशा सगळ्याक पाय पडटा ते माऊली राम कृष्ण हरी <laughs> पळोवपाक शकता सगळ्या पाया हात लावून पाय पडतात की चल फुडली वाट चलया तर रामकृष्ण रामकृष्ण तू येत ला। तू येत आई साडेआठ बाहेर सरिल्ले आता टाइम ज्लो असा साडे <स्तार> दहा <क्रेंगा> आणि आम्ही पुणे पावले असा हायवेक लागला तसेच वदोळच्या वताचो करकरो आशिल्लो तसो आता पावसाक लागून रस्तो मातसो थंड झाला आणि चलपाक बरें पडटा सो, बरे सो पावसाची गरज आशिली आता सध्या घरातल्यान बाहेर सरलेलं तेट आशिल् संयम जॉईन झाला संयमा आमकां सोडपाक लागून ऑलमोस्ट जाण येयल्ले तेज्या त्याच्यानंतर आता उडली वाट आम्ही जाण चलता चलतात आता पुढे एक एक तो जॉईन जाईल तो तू चला आमचा पोहूया पळत राहा जर तर चॅनल सबस्क्राईब केलं ना झालं सबस्क्राईबही करा पुढले व्लॉग पोहपा रामकृष्ण हरी आता मी घोमा साईराजाला दे पावले असा तर साईराजा घेर घराकडे भीतर घेता हंगसल्या भा सरता ते सैराजू आम्हाला जॉईन जाऊ वापर हसता पण कसं तो रामकृष्ण रे वारी पहिली भीती गेली असा Okay, आता भोमान सैराज झाले त्यांच्या बाहेर सरता सगळेजण सईराज येडा रामकृष्णारी रामकृष्ण हरी आता फुडली वाट धरता आता आणि एक दोन स्टॉप उरलेले असा फुडे घरांनी आमकां एव्हरी इयर डायरेक्ट सार मनशेर जेवणाक रावपाचे कृष्ण हरि जय जय राम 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 कृष्ण हरी जय जय सध्या आम्ही खांडोळा पावले असा आणि खांडोळा पावना पुढे आणि दोघ जण ॲड झाले हे पण तोपे बीन नेता आतापर्यंत <laughs> आम्ही सारखे टायमार असा आता ॲट सार प्रेजंट सारखी झाले असा आणि फेरेक रावल्या आता एक आशिल्ली फेरी पूण फाटल्यान आमचे दोग जाण उरल्या लागून आम्ही ही फेरी चुकयली आणि आता हे पळय हांगसर गजर घालता फुडली फेरेसर हांगसर गजर घालतले जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी हरी झाले आता आम्ही फेरीन बसता फेरीन असेच गजर घालीत आम्ही फेरीन वतले जेव्हा शकता गजर घालीत ताप फेरे चढा राम कृष्ण हरी आता मी फेरी क्रॉस करून सारमानस पवलेले असा सगळे जण दवले त्यांच्यानी गजर परत स्टार्ट केला म्हणप आता आणि दहा पंधरा मिनटांच्या वाटेचेर जेवणाची व्यवस्था केली असा जय राम कृष्णा हारी जय जय राम कृष्णा हारी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी आता चवण मावली थं पवले असा मी ऐकता असत कसं गजर चालू असा तो तसेच आता पुढे ढिंडी बीन मारतले ते तुम्ही पोवप शकता चव्हाण महाडी हासर बसून गजर घालता आणि त्याचे त्याच आमची उमेद बघितात म्हणता आमची आमचे दनपारचे तशीच वर्स आमची जेवणाची दनपारचे जेवणाची व्यवस्था चवण माऊलीच करता एवरी इयर तो आमकां आपल्या घरात कडे आपयता जेवपाक आता आमी देवकी दिंडी मारतले

आता जेवण जेवून फुडे वयता थोडे जण सारखेच फुडे पावले असतात तसेच हे पय दिसत सुद्धा ना सारखे फाटल्यान असा हे पय येता सुशेगात फुडल्यान आम्ही गजर करीत वताले हांकां लागून रावला फाटल्यान खंय पावले ते पळोवपाक सुशेगात येता चड जेवले दिसता सुस्त येता <laughs> रामकृष्ण रे पोवप शकता कसे नामस्मरण करीत पुढे येत असा आमच्या माऊली श्रीराम हे सदांच फाटल्यान रावपी मनीस आता तरी फुडें धावताले पळोवया आता आम्ही ऑलमोस्ट तिळगाव पावल्या आणि एक चौदा किलोमीटरची वाट उरलेली असा आमची पोया चौदा काय मग्झेक्ट हायन पोहना तिळगाव ते हंगर कितले किलोमीटर असा ते जस्ट अंदाजे म्हटलं हायन रामकृष्णरी आता आम्ही गोठणेश्वर तळेश्वर देवस्थान विसाव्याक लागून राहिले असा तुम्ही पोवप शकता हंगर आमचे सगळे माऊली कशे मिसाव घेतात ते कोण कोण जाम झाले आू समको फ्रेश आळटा रामकृष्ण री पय जाम झाला रे हय <laughs> पंधरा मिनटचा ब्रेक घेऊन आता मी आमची फुडली वाट चलपाक सुरू केल्या आता थंयच्यान चलत तर वेदांता महिनीकडे पावले आम्ही तुम्ही पोव शकता सारखे नामस्मरण करत पुढे वता सारखे शिस्तबद्ध पद्धतीन वता आयडीच्या कोण मधी असे ना पोवप शकता रामकृष्ण हरी आम्ही बिचोलेन एंट्री केल्ली असा सध्या आम्ही कोटेश्वर देवस्थानाकडे पवलेले असा पावसाक लागून हा सायडीक रावला बाकीचे सगळे फुडे गेले मागेल रेनकोट क्रितेशाकडे उरला आणि आता पाऊस सुरू झाला एक वटेन हा आणि सागर फाटल्यान उरल्या आमचे रेनकोट पुढे पावले आणि आम्ही फाटल्यान उरल्या टाईम ज्लो असा सवा पाच आणि आम्ही सध्या बिचोले आयटीआयकडे पावल्या हे पण सगळेजण रेस्ट घेता पया पय आणि आमक रावले म्हणून सांगता हे पण पय रेस्ट येता सगळे आता आमका पण संजय माऊली मेळपा गेल्लो असा संजय माऊली रामकृष्ण हरी आता आम्ही अर्जुन माऊलेले थंय पावले असा आमचं फुडलो स्टॉप असा तो अर्जुन माऊलेले थंय असतो चहा घेवपाक आता पहिली त्यांच्या देवाकडे दर्शन वयता गजर घालता आणि त्यांच्या घराकडे येतले आता आम्ही अर्जुन माहुलेल्या घराकडे पवलेले असा तुम्ही पोवप शकता हा पाय दोन ते घरां भतर आमकां हॅलो आमच्या वांगडा आणि एकटो आमचा पार्टनर जॉईन झाला तो कुंदन मावली कुंदन माऊली गेलो पै आता आमच्या वांगडा कुंदन माऊली जॉईन झाला आमक रामकृष्ण हरी टाइम झाला सव्वा हो। आणि आम्ही आता अर्जुन माऊली थंच्या बाहेर सरल्या गजर घालीत भा पोपूक शकता अर्जुन मग जनतेची वाईट सोडपास लाून पण थं अर्जून अर्जुन मग आम्ही आता गजर घालीत पुढे सरल्या आणि सरल्यान आता एक वराची वाट असा पुढे मुळगाव बोल आम्हाला सध्या आम्ही मुळगाव पावले असा दोळांतर वत हो पोवप शकता आता आम्ही केळबईच्या पावल्या पवल्या तशाच सगळ्या जाण्या भीतर सुशेग घेता सगळ्यांचे पाय जाम झाले असा चलून चलून आयज ऑलमोस्ट आम्ही थर्टी एट किलोमीटर्स चल्या थटी एट किलोमीटर्स चलून हे पय सगळे रेस्ट घेता पोवप शकता कसे रेस्ट घेता ते रेस्ट म्हटल्या कोण जाम पडल्या कशा दिसना सगळ्या सारखे सगळ्यांची तोंड सारखी हसमुख असा आता आता आम्ही न्हांवपाक नवपले तळयेचे तळी दाखता फ्रेश जातले वतले आतां थंय ऑलरेडी पळय खूब खूप न्हाता कळ्ळें नवून फ्रेश जातले आणि डायरेक्ट जेवतले निदतले आणि फाल्यांच्यान आमची वारेचो प्रवास म्हणतात सुरू जातलो मुळगांव वारकरी संस्थेचो पंदरावी वारी जी फाल्यांच्यान सुरू जातली आम्ही चलपाक सुरू करतले ते पळयात भुरगे कशे जाता ते हांगा